कालच काँग्रेस पक्षाचे नेते आणि माझे सहकारी, माझे बंधू मन्नान चौधरी,
जफरुल्ला खान साहेब यांना चिखलीकर साहेब यांच्या हस्ते प्रवेश करा.
दुसरे माझे सहकारी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान,
चिखलीकर साहेबांच्या हस्ते प्रवेश करा.
MIMचे अध्यक्ष अबूभाई त्यांच्यासह अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आजही आमच्या भगिनी औरादकरताई,
यांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश करा.
गीतेताई, गोरेताई, त्याबरोबर गिरीश महाजन मामडे, गिरीश महाजन पण येतील, पण गिरीश मामडे, आमचे जिंके, शैलेश मामडे, या सर्व मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते सन्माननीय आमदार.
त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वांना सन्मानाची, कारण एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित यापूर्वी काम केलेलं आहे आणि भविष्यात देखील एक कुटुंब म्हणून आम्ही निश्चितपणाने काम करणार आहोत.
त्यानंतर गोरे देऊबाई प्रकाश, कदम अनिता संजय,
मला घर बदलावं लागल्यामुळं काही मंडळी अडचणीत होती,
कदम अस्मिता प्रकाश, उप
त्याच्यामुळं मी विनंती केल्यामुळं मी ज्या घरात गेलो त्या घरात सगळी मंडळी आली, त्याबद्दल मला निश्चितपणाने आनंद आहे.
साहेब, नगराध्यक्ष नामनिर्देशन करण्याचे अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. आजही
हे पक्षाची काही प्रोसिजर असते, त्याच्यामुळं पक्षाने नांदेड जिल्ह्यामधल्या 5 नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मान्यता दिली होती. ती 5 उमेदवार आम्ही काल जाहीर केले, कारण नांदेडमध्ये 12 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतची निवडणूक आहे. उर्वरित नगराध्यक्षपदाचे उमेदवार पक्षाचे अध्यक्ष आमची जी काही प्रोसिजर आहे त्या पद्धतीने जाहीर होते.
निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षातील उमेदवार तुमच्या पक्षात येऊन त्यांनी उमेदवारी द्यावं लागते.
यांचा देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होत आहे.
तुमच्याकडं पूर्वी असं पॉवरफुल असं कार्यक्रम उमेदवारांवर
असं काही नाही आहे. माझ्याकडे नवीन कोण आले, मन्नान चौधरी ते माझ्याकडे नवीन आहेत का? ते पूर्ण कंधारला आणि तालुक्याला इतिहास माहिती आहे.
महानगरपालिकेमध्ये शरद पाटील यांना
शरद पवार पक्षात आणखी घेतलेलं नाही, पण घ्यायचा विचार झाला तरी शरद कोणाचे होते? शरदला मागच्या वेळेस कोण निवडून आणलं? त्याच्यामुळं माझ्याकडे येणारी जवळपास सगळीच मंडळी ही माझ्यासोबत काम केलेली आहे. एखाद्या वेळेस घरामध्ये तुम्हाला अनुभव आहे, कंधार लोह्यामध्ये काय झालं, भावाभावाचे बहिणी बहिणीचे भांडणं राहतात. तसं एखाद्या वेळेस घर मोठं झालं की कोणी बाजूला गेला असेल, पण एकत्र आम्ही सांगितल्याच्या नंतर
जफरुल्ला खान साहेब यांना चिखलीकर साहेब यांच्या हस्ते प्रवेश करा.
त्यांनी प्रवेश केला. आता मी आमच्या औरतताई असतील, गीतेताई असतील, यांनी माझ्यासोबत अतिशय एका सख्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम केलं.
चिखलीकर साहेबांच्या हस्ते प्रवेश करा. आयुब साहेब
मी त्यांना फक्त सांगितलं, ताई माझ्यासोबत यायचं, एका मिनिटात त्यांनी होकार दिला. मन्नान भाईला मी अगोदर निरोप केला तर त्यांनी सुद्धा सांगितलं, आम्ही प्रवेश उशिरा दिला याचा अर्थ तो निवडणुकीच्या तोंडावर आहे असं म्हणता येत नाही.
मन्नान चौधरी हे काँग्रेस पक्षातून नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते आणि ते निवडणूक आता काँग्रेस पक्षाच्या दुसऱ्याकडे आले आहेत.
त्यांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश करा.
उद्या तुम्ही त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळणार आहे.
तुम्ही त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते का वगैरे स्वतंत्र मन्नानभाईला विचारा. परंतु मन्नानभाई माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा कुठलीही त्यांनी आट घातलेली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर
त्यांनी एक सांगितलं की तुमच्या नेतृत्वातील नगरपालिका इथं विकास करायचा असेल तर निवडून आली पाहिजे, या भावनेनं मी तुमच्यासोबत यायला तयार आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी कंधार नगरपालिकेमध्ये मुस्लिम कार्ड खेळलं होतं, त्या
साहेबांचा.
त्यानंतर गोरे देऊबाई प्रकाश,
पद्धतीने मन्नान चौधरी यांच्या माध्यमातून मुस्लिम उमेदवार देण्याचा प्रयत्न चालू आहे.
कदम अनिता संजय,
पक्ष दोघे निर्णय. काल आम्ही हिमायतनगरला एक मुस्लिम उमेदवार जाहीर केला, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे,
साहेब, त्यांचा प्रवेश झाला.
कदम अस्मिता प्रकाश.
त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे.
जुना आणि नवीन वाद.
जुना नवीन वाद काहीच नाही. एका कुटुंबातले बाजूला गेले होते, सगळे एका कुटुंबात आले. मी त्यांचा कुटुंब प्रमुख आहे आणि मी सांगितलेली गोष्ट त्यांना सगळ्यांना मान्य आहे.
त्यासाठी ताई तुम्ही इकडे येऊन थांबा. या तुम्ही पण.
साहेब, मन्नान चौधरी साहेबांनी काँग्रेसला बोलताना सांगितले की मला जर तुमच्याकडून सन्मानपूर्वक वागणूक मिळाली नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत. तुमचा पर्याय त्यांनी निवडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना सन्मानपूर्वक जागा देईल.
त्यांचा सन्मान पूर्वीपासूनच आहे. एक काळ असा होता की प्रताप पाटलाच्या नंतर कोण, तर मन्नान चौधरी अशी चर्चा तालुक्यात होती. सन्मान होतात, पण होते ना. मी तुम्हाला उदाहरण दिले, कालच्या विधानसभेचं उदाहरण घ्या ना, घरात कधी काही वाद होतो.
इकडे राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होत असताना काल रात्री काँग्रेस पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला, याकडे कसं पाहता?
यांचा देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होत आहे.
तेव्हा लोकशाहीमध्ये कोण कुठं जावं हा ज्याच्या त्यांचा प्रश्न आहे. पण आता इथून तिकडे जाऊन पश्चाताप होणे याची काळजी त्यांनी करावी.
या नव्या प्रवेशामुळे विद्यमान नाराज होईल असं वाटतं का?
नाराज व्हायचं नाही. मी सर्वांना चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन करत असतो आणि एखाद्या वेळेस माझ्या सहकाऱ्यांना कोणाला विचारलं नाही तरी माझ्यासोबत असलेल्या कुठल्याही सहकाऱ्यांनी मला आजपर्यंत बंधू मला कधी असं म्हणलं नाही की त्याला का घेतलं आणि याला का घेतलं.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कधी जाईल?
मी जिल्हाध्यक्षांना विचारून सांगतो.
तर काल एक बोलताना काँग्रेस.